जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत कामगार नेते अमोल भागवत, जनसेविका भावी नगरसेविका वंदनाताई काळे, सामाजिक चळवळीतील अग्रस्थानी असलेल्या नेत्या सारिकाताई नागरे यांनी महिलांच्या सत्कार सोहळ्याचं आयोजन केलं होतं. सातपूर परिसरामध्ये महिला जनजागृती व एकत्रीकरण सोहळा पार पाडल्याबद्दल आयोजकांचे सातपूर येथील रहिवासी व सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, राजकीय पदाधिकारी यांनी कौतुक केलं. सातपूर येथे महिला दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये विविध क्षेत्रामध्ये आपापल्या पद्धतीने पदाचा योग्य वापर करून ज्या महिला पदाधिकाऱ्यांनी प्रत्येक क्षेत्रात महत्त्वाचं स्थान मिळवलं अशा प्रतिनिधींना कार्यक्रमाच्या व्यासपीठावर आमंत्रित करण्यात आलं. यावेळी नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते दिनकरअण्णा पाटील, आमदार सीमाताई हिरे, माजी नगरसेविका सुवर्णाताई मटाले, शिवसेना महानगर प्रमुख अस्मिता देशमाने, क्रीडा प्रशिक्षक व प्रोफेसर कामिनी केवट, लोकशाही न्यूज संपादिका व राष्ट्रवादीच्या नेत्या आशाताई कर्डक, सिने अभिनेत्री पूजाताई चव्हाण, सामाजिक अभ्यासक मायाताई खोडवे, पक्षमित्र सीमाताई तंगडपल्लीवार इत्यादी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेल्या माजी नगरसेविका सुवर्णा माटाले यांनी आपण देखील महिलांसाठी मागील 12 वर्षापासून वेगवेगळ्या पद्धतीने अनेक क्षेत्रात मदतीचं काम करत असल्याची माहिती दिली. यानंतर कार्यक्रमाच्या आयोजनामधील प्रमुख कामगार नेते अमोल भागवत यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना सावित्रीबाई फुले यांनी रचलेला पाया व त्याचे आज झालेले वटवृक्षात रूपांतर म्हणजे एका नव्या युगामध्ये नवक्रांतीची चाहूल. त्यांनी जे उत्तुंग उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून सदरचं कार्य केलं, तसेच सर्वसामान्य महिलांनी देखील आपल्या डोळ्यासमोर अशक्य वाटणारं ध्येयच ठेवावं, जेणेकरून त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये यशाची अनेक शिखरे गाठता येतील. कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेल्या सर्व महिला मान्यवर पदाधिकारी व नागरिक या सर्वांचं यावेळी त्यांनी कौतुक केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन करत असलेल्या सारिकाताई नागरे यांनी आपल्या विशिष्ट शैलीत महिलांसाठीच्या असलेल्या कथा आणि काव्य, भूतकाळात महिलांनी केलेल्या विक्रमी घटनांचा आवर्जून उल्लेख करत उत्कृष्ट पद्धतीने सूत्रसंचलन पार पाडलं. यामध्ये कार्यक्रमाच्या आयोजिका वंदनाताई काळे यांनी देखील तितक्याच उत्तम पद्धतीने कार्यक्रमाचे नियोजन व रूपरेषा सकारात्मक पद्धतीने मांडली. उपस्थित असलेल्या महिलांना त्यांनी केलेल्या उत्कृष्ट कार्याबद्दल सन्मानचिन्ह, गुलाबपुष्प, शाल देऊन सन्मानित करण्यात आलं. आलेल्या महिलांची नावे ही पुढीलप्रमाणे: मनीषा गांगुर्डे, रंजना खरे, प्रतिभा खरे, संगीता तोंदे, शारदा गवळी, शीला चव्हाण, भारती चित्ते, सुगंधा कापसे, वेणुबाई कापसे, आरती भोज, सारिका नागरे, वंदना काळे या महिलांना यावेळी सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमावेळी उपस्थितांनी कार्यक्रमाच्या आयोजकांचे आभार मानले. त्याचबरोबर बालविद्यार्थी यांना शालेय वस्तूंचंही वाटप करण्यात आलं. Star 24 Fast News वृत्तसंकलन विभाग, नाशिक.
तर ते तयारी करत होते.